कोपरगाव नगर परिषद हद्दीतील नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि ऐतिहासिक बातमी आहे. आयुक्त नगर परिषद संचालनालयाने कोपरगाव नगर परिषदेच्या मालमत्ता करावरील 100% शास्ती दंडमाफीचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी नगर विकास मंत्रालयाकडे पाठवला आहे. असा प्रस्ताव पाठवणारी कोपरगाव नगर परिषद पहिलीच नगर परिषद ठरली आहे. यामुळे कोपरगाव शहरातील नागरिकांचे सुमारे 1.75 कोटी रुपये वाचणार आहे. राज्यासाठी कोपरगाव पॅटर्न ची चर्चा रंगत असून या निर्णयाचे वैशिष्ट्य म्हणजे शास्ती माफीचा प्रस्ताव मंजुरीसाठी असलेली कोपरगाव ही राज्यातील पहिलीच नगर परिषद ठरली आहे. पूर्वी 2% प्रति महिना म्हणजेच वार्षिक 24% चक्रवाढ व्याजाच्या शास्तीमुळे नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसत होता. तसेच कोरोनाच्या महामारीनंतर मालमत्ता धारकांना याचा फटका बसत होता. आता या निर्णयामुळे कोपरगावातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामागे कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचा मोठा व सातत्यपूर्ण पाठपुरावा कारणीभूत ठरला आहे. समितीने वारंवार निवेदने देत शासनाचे लक्ष वेधले होते. स्थानिक आजी माजी लोकप्रतिनिधी तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री छगनराव भुजबळ यांच्याकडे पाठपुरावा केला होता. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी कोपरगाव ते मुख्यमंत्री निवासस्थानापर्यंत पायी यात्रा काढण्याचा इशारा कृती समितीने दिला होता. अखेर शासनाने याची दखल घेत कोपरगावकरांना दिलासा दिला आहे. अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर 31 मार्च 2025 पर्यंतच्या सर्व थकीत मालमत्ता करावरील 100% शास्ती माफ होण्याचा मार्ग मोकळा झाला असून मार्च 2026 अखेरपर्यंत थकीत रक्कम एक रकमी भरल्यास याचा लाभ घेता येणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व त्यानंतर शासन आणि प्रशासनाचे आभार मानले. यावेळी समितीचे संस्थापक पद्माकांत कुदळे, सदस्य तुषार विध्वंस, प्रवीण शिंदे, संतोष गंगवाल, विकास आढाव, प्रकाश पंडोरे, सदाशिव रासकर, आबा गिरमे, बाला लकारे, योगेश गंगवाल आदी मान्यवर उपस्थित होते. हा महत्त्वपूर्ण निर्णय मिळवून दिल्याबद्दल नागरिकांनी पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले आहे. सदर शास्ती माफीचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी नगर विकास मंत्रालयाकडे असून कोपरगावचे लोकप्रतिनिधी यांनी पुढाकार घेऊन तो लवकरात लवकर मंजूर करून घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
कालच आम्हाला कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीला एक अतिशय महत्त्वाचा असा टप्पा आम्हाला गाठता आला आणि चांगल्या तऱ्हेची अशी एक बातमी, आनंदाची बातमी आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्हाला वाचायला मिळाली. आपल्या या 5-6 महिन्यापासून कोपरगावच्या नागरिकांवर जे काही 2% म्हणजे 24% वर्षाला प्रमाणे जे काही व्याजदराने शास्ती केलेली होती, त्या शास्तीच्या विरोधात आम्ही अनेक ठिकाणी लढत होतो. आम्ही इथले लोकप्रतिनिधी असो, आजी माजी आमदार असो, त्याचप्रमाणे पालकमंत्री असो, त्याचप्रमाणे आम्ही भुजबळ साहेबांना भेटलो होतो. त्याचप्रमाणे या गावातील लोकांनाही काही आम्ही आवाहन केलं होतं, त्याप्रमाणे त्यांचे सगळे सहकारी आणि विशेषतः मला अतिशय आनंद होतो की सगळ्या पत्रकारांनी या दृष्टीने आम्हाला जे काही मदत केली, आमची दोनदा तीनदा ज्या काही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बातमी दिली आणि त्याच्यामुळे त्याला जे काही चालना मिळाली. नगरसेवक असतील, काही आजी माजी नगरसेवक, त्या सगळ्यांनी आम्हाला या निमित्ताने सहकार्य केलं.
नगरपालिका हद्दीत राहणाऱ्या रहिवाशांना मालमत्ता कराबद्दल आम्ही आनंदाची बातमी देऊ इच्छितो. आम्ही कोपरगावकरांवर जो जिजिया कर शास्ती जी मालमत्ता करावर आणि नळपट्टीवर जी शास्ती 2% लावली जाते, ती महिन्याला 2% आणि वर्षाला ती 24%, ती माफ करावा म्हणून सरकार दरबारी पत्रकार बंधूंच्या प्रयत्नांमुळं आम्ही आमची मागणी लावून धरलेली होती आणि जवळपास 6 ते 8 महिन्यानंतर त्या मागणीला या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि कालच आम्हाला संध्याकाळी 7 वाजता कोपरगाव नगरपालिकेच्या मार्फत पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्यांनी कोपरगाव शेतकरी कृती समितीची मागणी ही 100% जी शास्ती माफ करावं होती ती या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे. या आंदोलनासाठी आम्हाला या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलं. त्यानंतर कोपरगाव नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी असतील जगताप साहेब, पापडीवाल साहेब, रहाणे साहेब या सर्वांनी आम्हाला अनमोल असं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि महाराष्ट्राचे डीजीमो काकासाहेब डोईफोडे आणि कृष्णा साहेब यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य करून या आमच्या मागणीला मोलाचा असा प्रतिसाद दिलेला आहे. आज जवळजवळ या 100% शास्ती जर माफी केली तर त्यात जवळजवळ 1,83,93,455 रुपये सूट ही कोपरगावकरांना मालमत्ता करावर मिळणार आहे.
शासनाने कोपरगाव नगर परिषद ही महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद ठरलेली आहे, ज्यांचा 100% शास्ती माफीचा प्रस्ताव मान्य नगर विकास मंत्रालयामध्ये मंजुरीसाठी गेलेला आहे. बाकीचे सर्व प्रस्ताव हे रद्द करण्यात आलेले आहे, अशी माहिती काल आम्हाला मान्य मुख्याधिकारी साहेब यांनी दिलेली आहे. हा फार मोठा कोपरगावकरांचा विजय आहे, कारण 2% महिन्याला म्हणजे 24% वर्षाला चक्रवाढ व्याज पद्धतीने जे शास्ती आकारणी होती त्यामध्ये कोपरगाव मालमत्ता भरणारे जे लोक आहेत त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. आम्ही वेळोवेळी सुमारे 6 स्मरणपत्र माननीय मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कोपरगावचे लोकप्रतिनिधी असो, दोन्ही माजी माजी दोन्ही लोकप्रतिनिधी असो, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना या गोष्टी निवेदनाद्वारे त्यांना देऊन त्यांना विनंती केली होती की आपण हा शासन दरबारी विषय मांडावा आणि त्यांनी देखील या गोष्टीची पॉझिटिव्हली दखल घेतली. त्यामध्ये आपल्याला जे शास्तीमध्ये साधारणपणे 1.75 करोड रुपयाचे आपल्याला शास्तीमध्ये सूट मिळालेली आहे आणि ज्यावेळेस शासनाकडनं हे मंजूर होऊन येईल त्यावेळेस लगेच कोपरगावकरांच्या नागरिकाला याच्यामध्ये सूट देण्यास सुरुवात नगरपालिका करणार आहे असं त्यांनी आम्हाला कागदावरती लिहून दिलेलं.